तरुण मुलं जिममध्ये जातात, व्यायाम करत असताना हेवी वेट कधी कधी उचलण्याचा आगाऊपणा करतात, ते मी आगाऊपणाच म्हणेन, किंवा काही जण सतत ड्रायव्हिंग करत असतात, त्यामुळे सतत त्यांची पाठ दुखत असते. तर पुढे जाऊन मग मणक्याचा त्रास होणं किंवा पाठीचा त्रास होणं स्वाभाविक आहे. जसं मी मगाशीच सांगितलं की 60 ते 70% लोकांना हा त्रास आहे. हा त्रास होऊच नये यासाठी काय काळजी घ्यावी लागेल?
एक लक्षात घ्या, पोश्चर हे खूप महत्त्वाचं आहे किंवा आपण कुठलंही काम करतोय, हे काम करत असताना आपलं विवेक, आपली जागृती असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण एखादी गोष्ट इंस्टाग्रामवरती बघून किंवा यूट्यूबवरती बघून करायला जातो. तर एक लक्षात घ्या, जिममध्ये जे काही लोक जिमिंग करणार आहात, तर जिमिंग करताना तुम्ही एका वहीवर लिहा, तुम्हाला आजपासून पुढच्या 1.5 वर्षापर्यंत काय काय करायचं आहे, किती टप्प्याप्रमाणे ते करायचं आहे. हळूहळू वेट कसं वाढवणार आहात हे ट्रेनरकडनं समजून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, अतिसाहस हे एक मोठं मणक्याचा आजार होण्याचं एक मोठं कारण आहे. त्याचबरोबर आपण कुठलंही काम करतोय तेव्हा आपल्यामध्ये ते काम करताना एकच काम एका वेळेस करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या डोक्यात एक असतं, शरीर एक काम करतं आणि आपल्या मनात तिसराच विचार चालू असतात. हे करताना बऱ्याच वेळा चुका होतात आणि त्यामुळे कुठेतरी झटका बसतो.